मी कधीच नाही, आता पण मला पहिले.
तर नमस्कार मित्रांनो, आपला भन्नाट असा प्लॅन आहे.
रात्री
रात्री खेळ चाळे. तर मित्रांनो, आपण चाललोय
खेकडे पकडण्यास.
खेकडे पकडण्यासाठी, रात्रीचे खेकडे नदीतले आणि काय परा वलातले खेकडे असं बोलतात आमच्याकडे.
जाम नर्वस आहे इथे मला.
तुमच्याकडे काय बोलतात तुम्ही सांगा.
कमेंट मध्ये सांगा.
कमेंटमध्ये नक्की सांगा.
चला बघू आपण आता डायरेक्ट खेकडे पकडायला जाऊ, तिथे आपण भेटू डायरेक्ट.
काळजी घ्यायला पाहिजे सांगा.
आपण नदीत लाईट दिसते.
वरती नको, वरती नको.
नसेल.
खेकडे पकडत आहेत.
हा, तिथे तुम्ही बघू शकता. आम्ही दाखवू नाही शकत तुम्हाला.
दिसणार नाही तुम्हाला, पण दिसणार पण नाही ते.
दिसणार पण नाही तुम्हाला.
आणि पुन्हा पण भेटणार नाही. सावकाश जाऊ. सस्पेन्स आहे, फुल सस्पेन्स आहे.
चोराच्या
कारण का इथे ना अख्खं गाव येतो खेकडे पकडायला, असा शॉट आहे. म्हणून आम्हाला भेटले का नाही तिथे काय तिथे आम्हाला आवाज कमी करायला सांगितलं.
कोण गेलेत ना ते माहीत पडतं. आमच्या आधी पण काही लोक गेले असतील.
गेले असतील तर त्यांना समजायला नको म्हणून आम्ही
हे आमचे गाईड आहेत. नाव सांगा तुमचं.
नाही, मेन
हाय, माझं नाव प्रशांत बाईकर. मी या गावचा रहिवासी आहे. आज पहिल्यांदाच मित्रांना घेऊन चाललो नदीमध्ये खेकडे पकडायला. तर पाहूया त्यांचं नशीब किती जोरात आहे ते. Thank you.
रस्ता बघा कसा आहे.
चल, ओके.
माती घे, माती घे.
बोला बोला.
कपडे काय सिरियस लॉक पाय मुरगाळला.
बॅटरी आहे ना?
या तेजदाचा पाय मुरगळला इथे.
काय नाही, चल, चल.
ओके.
काय नाही, काय नाही, काय नाही.
तुम्ही तिघं सोबत राहा.
सोबत चालत.
पायाखाली व्हिडिओ नको बनवू, नंतर व्हिडिओ.
हे बघा, मी काठी घेऊन चालतो. ते लागले तेजदाच्या पायाला.
हात पकडा, हात पकडा. तर मित्रांनो, आपल्या दोन पार्टनर्सना थोडंसं लागलं आहे, कारण की हे लोक पहिल्यांदाच आलेत इथे.
जर खरंच तुम्हाला खेकडे पकडायला यायचं असेल तर पूर्ण प्रिकॉशन्स घेऊनच यावं बाबा.
आणि प्रॉपरली क्रॉक्स घालून नका येऊ.
क्रॉक्स घालून आणि तुम्हाला चालताना व्यवस्थित बघून चालायचं आहे.
कारण का इथे रात्रीची अंधारात दिसत नाही.
थांबा, हे थांबा, इथे परत पडा. हे पाहू शकता कसं जंगल आहे इथे. आणि हे बघा, पार्टनर्स कसे चालतात.
हे बघा, तेजदाचं जरा लागलंय.
हे लागलेलं पाहू शकता तुम्ही.
काय पाहू शकता.
चला.
आता मी रूट चेंज केलेला आहे आम्ही. तर इथे पाणी आहेच. आम्ही तरी पुढे जाणार आहेत. मी तात्पुरतासाठी रेकॉर्डिंग बंद करतो, कारण का मला चार्जिंग नाही फोनला. आणि इथे खतरनाक आहे, फील खतरनाक आहे. दापोलीला या, खरंच सांगतो.
आपल्याला एक खेकडा मिळाला आहे.
असं वाटतंय मला आपल्याला एक खेकडा मिळालाय. बघू शकता. दोन थैली पकडू.
कोण बाबू, जरा सावकाश घ्या. हो.
हे बघ येतात ना.
नाही.
तर एक तर मिळालं आपल्याला. आपली बोहणीची सुरुवात झालेली आहे. तर हे दोन माझे दादा खेकडे पकडतात. बघूया त्यांची टेक्निक काय आहे. फर्स्ट कॅच झालेला आहे आपल्याला. तर पाहू शकता तुम्ही कशी बॅटरीवर शोधतायत ते खेकडे.
आता आम्ही ते नदीत आलेलो आहे.
दोन भेटले.
बघा, दोन खेकडे भेटलेत.
छोटेसे आहेत एकदम, भोवणी भोवणी ते बारीक येतात बारीक. त्याच्यात काय भेटणार पण नाही. पण ती भोवणी आहे ना.
आम्ही काय गावच्या पुढे हो, गावात.
दगडी बघा ओल्या.
ठीक आहे, दगड बोलूया.
ओली आहे.
मी ते दयावर कुठं राहिला.
हा? हा बघ, दगड ओली आहे.
ओली आहे म्हणजे?
हे कोणतरी येऊन गेलं.
गेला पुढं.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
हे ब्लॉग चालू केलास?
हा, चालू आहे.
सांगा जरा मला परत एकदा, दगड ओली आहेत म्हणजे?
काय बोलू?
आपल्या आधी कोणतरी येऊन गेलाय.
कोणतरी येऊन गेलाय.
कोणतरी गेलाय.
अच्छा, येऊन गेलेलं आहे.
म्हणजे इथे आम्हीच नसतो, बाकीचे पण गावकरी असतात खेकडे पकडायला. हे बघा, बघू शकता इथे.
हा बघ, ताजा आहे रे. हा बघ.
ताजा आहे ना?
मोबाईल मोबाईल
एकदम ताजे आहेत. म्हणजे आपण असं जर स्टेप दिले ना त्याच्यावरती तरी असं होते.
15-20 मिनिटं अर्धी तास आधीच
बघू शकता, पाण्याचा फ्लो मस्त आहे.
असं वॉटरप्रूफ आहे, फिल्टर.
म्हणजे प्युअर पाणी आहे, फिल्टर पाणी आहे.
म्हणजे आपल्या घरात ॲक्वागार्ड पण घेऊ शकत नाही.
ॲक्वा गार्ड पण फिकं पडेल त्याच्यासमोर. काय तेजसदा,
एक नंबर खरं.
आणि हे
हे आम्ही पाणी घेतलंय जरा.
हा.
ते जे पाणी आहे ना, ते डोंगराच्या कुशीतून येतं.
कुठून येतं जरा बोला.
डोंगराच्या कुशीतून.
अच्छा, हे डोंगराच्या कुशीतून पाणी येतं.
डोंगराचं नाव सांगू शकता मग त्यामुळे ते फिल्टर होऊ शकतं, होऊन येतं.
हा,
डोंगराचं नाव नाही माहिती मला.
हे बघू शकता, जास्त जास्त डीप नाही, आपलं नी पर्यंत ठीक आहे ते.
किती डोंगर आहे? सह्याद्री आहे कोकणात. सह्याद्री पण म्हणजे सह्याद्री.
लवली गायस, मस्त एक्सपिरियन्स आहे कोकणाचा, खूप भारी.
थोडा
तेच बोला मग काय काय ते मग हा बघ.
काय
नार नाग आजकाल एवढं काय विचार करताय?
थोडासा ब्रेक घ्यायचा आता आपल्याला, 10 मिनिटाचा ब्रेक घ्यायचा आहे.
मला मगाशी किती लागली होती.
दगडांवरती बसा ना कोणीतरी. हे बघ, इकडे आहे जागा आहे बघा, इथे बसा थोडा वेळ.
पाणी आणले प्यायला.
हा पाणी की नाही का वाईट पाणी आहे.
प्यायचं पाणी पण दिलं.
संपलं.
चांगला पाणी आहे.
इथे बघू शकता
मला पाणी पाहिजे.
रातकिडे, काय बोलतात, फायर फ्लाईज.
आता ग्लव्स चावत नाही काय?
Fire flies.
चावलं तरी आत नाही, मासाला आपले पकडत नाही.
त्याला मराठीमध्ये म्हणतात
हा.
थोडा आपल्याला चान्स.
मला एकदा
जाम मजा आली. आम्ही सध्या तरी ब्रेक घेतलाय, तर बघू शकता.
पाण्यात सोडलं.
दिसतं का काजू दिसतो तुम्हाला?
एकदम पकडून ठेवला असेल ना?
हा, आता पडला ना ती बॉटल पडायला एकदा सोडला तिला मग.
चला, आता आपण सध्या ब्रेक घेतलाय.
गाडी बंद कर, गाडी बंद कर.
आणि हे बघा.
हे बघा केवढा खेकडा आहे, पाहू शकता. मस्त साईज आहे.
इथे पुढे पुढे.
फिमेल क्रॅब आहे.
हा खेकडा मी पकडला. भले व्हिडिओ काढायला भेटली नाही, पण मी पकडला.
दादाने दिलाय ना?
मी पकड ए, दादा बिदा कोण नाही, मी पकडला.
पेशन्स. हे चल चल, ठीक आहे, टाक. चल आता ह्याच्यात टाक, ह्याच्यात टाक. इथे बघ केवढा मोठा.
ते ॲक्च्युली तीन जण आहेत एक्सपिरियन्स, आम्ही नवीन आहोत. आणि हा समित पण एक्सपिरियन्स आहे खेकडे पकडण्यात. ओ, हळू हळू.
ब्रेक घेऊया आता. चालत चालत निशाण आहे. हा, थांब, पुढे सपाटा पोकाय डावकाय.
इथे भेटलेला आहे.
कमी टाकायचं.
आणि ते जरा सरकलेत. झाड बघू शकता.
इकडे इकडे इकडे.
हा खेकडा बघा.
बऱ्यापैकी आहे, ठीक आहे, पण चालेल आपल्याला.
हेच तर मजा असते, आपण एक्सप्लोर करू शकतो कोकण.
5 मिनिट, ए, 10 मिनिटाचा ब्रेक. त्या पाटात जाऊया. हा, थांबूया इथे.
आम्ही डिसाईड केलं इथे बसायचं जरा.
त्या निशाणी आणि आता हे बघ. हे बघ, अजून दगडी पण ओले आहेत.
आणि इथे आम्हाला जरा फुटस्टेप भेटले जरा, म्हणजे कोणतरी अजून आहे आमच्या, क्या काय बोलू शकतो?
आमच्या पुढे, आमच्या पुढे.
कोणतरी आताच चालू चालू येऊन गेलेलं आहे.
आमच्या ऐवजी अजून कोणतरी येऊन गेलं इथे.
आमच्या आधी येऊन गेलेला आहे.
हे तुझी मराठी आहे ना, एकदा चुलीत घाल.
लेकिन थोडी थोडी पट रही. फुटस्टेप फुटस्टेप दाखव. आता आम्ही तिघ जण इथे बसलेलो आहे.
डोळे चमकतात पाहिजे. ती तुला भेटणार आहे.
एक पाठी फेकली,
ती नाही भेटणार. तिला चतुर्पक्षी असतात ते. चल.
ऍक्च्युली कोलबी गेलेली आहे आमच्या हातातून.
कोलबी आणि आता आमची पण कोलबी झालेली आहे पाण्यात.
या पाण्याखाली आहे बघ.
काय ते?
मी टॉर्च दाखवला तर पाण्याखाली हात टाकतो. माझ्या पॉईंटवरती हात टाक बरोबर.
खेकडा भेटलाय वाटतं.
नाही, हे कोलबी. इथं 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 हा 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 पान हा.
सस्पेन्स हॅज बीन कॅन्सल. हळू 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 हळू.
तुटलेलं आहे.
हे काय बोलतात त्याला समित दा? त्याला काय बोलतात ह्या खड्ड्याला?
कुठलं हे धरण आहे.
डव.
धरण.
ढव म्हणजे इथे एक टाईपचं एक ट्रॅप आहे.
येतोय का? हे पाणी आहे ना, अडवायसाठी हे करतात.
असं आहे काय? खूप डीप आहे इथे I think so.
पाणी साचलं पाहिजे ना म्हणून हे असं बनवलं.
हां. आणि खाली याच्या वाटतंय आपल्याला आपण 3-4 फूट म्हणून जातो आपण खाली, पण तसं नसतं ॲक्च्युली. ते आपली एक काय सांगू शकतात, नजरेचे इल्युजन असतं एक, ते आत खूप डीप असतं.
ते आपला फसतात माहिती आहे का?
हां, चाललोय जरा अजून पुढे.
आपण आतमध्ये यायला पाहिजे हळूहळू हळू आणि आपण जेव्हा वेळ हळू हळू हळू.
कॅरी ऑन. हे ॲक्च्युली हे दगड ना
झाडं झुडपं जरा वाचा जरा.
एक काम करूया ना, पाटाकडे.
फिशमॅन.
इथून ताजी आहे, जास्त हे पण नाही ना, जल्दी ओलायचं चुकल्या पण नाही.
बाथरूमला जाऊ शकतो का?
इथे कुठे पण.
तर लाईट दाखवा का कोणीतरी.
मोबाईल थांबा.
इथे 10 मिनिटाचा ब्रेक घेणार आहे. तेजस, काय बोलायचं आहे?
थांब रे, तो मुततोय.
आम्ही इथून आलोय. पाणी बघू शकता किती डीप आहे आणि क्लिअर पण किती आहे.
मला वाटतं हार्डली 50 मीटर आपण चाललो असो.
काय बोल, 50 मीटर?
पण खूप हा, अरे येड्या, फक्त हे येड्या आहेस काय?
पागल आहे काय? जास्ती. 50 काय?
आणि हे पक्ष जरा डिस्प्लेवरती बसतायत माझ्या फोनच्या.
नाही नाही, नदीच्या पात्रात बोललो.
नदीच्या पात्रातच म्हणतो मी.
अरे नदीच्या इथून इथं आलो, हा इथं काय?
इथून कुठे? इथून नाही आलो आपण. किती
किती वाजले?
नाही रे.
100च्या वरती गेलाय.
हा.
किती वाजले?
200-200 मीटर वरती चाललो आपण.
हे जरा लाईट, कारण माझा फ्लॅश चालू आहे. तर
थांब थांब थांब. तुषार ये.
तुषार.
झालं ना अजून.
इथूनच तू जाते का?
फिश.
मला पाठी दाखव.
हा, आरामात हा. पाय धु. कुठे डीप आहे? हा.
मी दाखवले तुम्हाला, दाखव.
तिथे जरा डीप आहे असं समित सर बोललेत.
हे थांबे.
जास्त नसेल म्हणजे डीप म्हणजे अरे अरे.
मला दिसत नाहीये काय.
पाठी दाखव जरा. हे इथे जरा डीप आहे, म्हणजे गुडघ्यापर्यंत पाणी आहे इथे. हे बघू शकता. हळू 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 हळू.
मी वेलीमध्ये अडकलोय.
मजा येते इथे. शिट मॅन, फुल ब्लॉग मस्त चाललेला आहे.
इथे वाजले आहेत.
किती वाजले?
8:30.
आणि इथे जरा लवकर बोलवलंय. आरामात या.
थोडंसं आमचं
आरामात या. आणि माझ्या चड्डीत पाणी गेलेलं आहे. कारण का मी क्रॉक्स घातलेत.
क्रॉक्स खूप स्लिप होत आहेत खरंच. खरी गोष्ट आहे. एक मोठा खेकडा कॅच झालेला आहे आपल्याला, दाखवतो याच्यामध्ये.
हा. बघू शकता आपण,
बऱ्यापैकी आहे.
खूप बारीक आहे रे.
हा.
अशा प्रकारे आपल्याला चार पाच खेकडे तरी भेटलेले आहेत.
म्हणजे रश्श्याची सोय झालेली आहे. म्हणजे इकडे म्हणजे आपल्या रश्श्याची सोय झालेली आहे.
रश्श्याची सोय झालेली आहे.
किती किती पकडले आतापर्यंत?
आता इथे माझी पॅन्ट ओली झालेली आहे बाय the way.
कशामुळे सांगितलं काय?
कारण का मी
माझ्याकडे आधीपासून आहे. हे बघ, पेट्रोल आहे माझ्याकडे.
खेकड्याचा व्हॉट? बे आहे पण
तिकडे तुम्ही बघू शकता.
असू शकतो, पण तो आतमध्ये गेला.
हे काय आहे? पेट्रोल आहे का?
हे बघ. दारू आहे.
चौकात
मद्यपान.
पॉवर बँक आणलेस ना?
हा, हो. प्रशांत दादा बोललो.
ठीक आहे.
अरे पण ती वायर आणली का?
ठीक आहे. कुठे गेला?
सॅम इथे.
आहे मी आहे. ठीक आहे.
का आला प्रशांत दादा?
हे ना पॉवर बँकच्या साईडला आहे.
वरती वरती आहे, जरा खाली, जरा वर, 2 मिनिटं वरती आहे.
इथे वरती बोलवलं आहे आम्हाला. काय वाटतंय, ब्रेक घेणार आहेत आम्ही असं वाटतंय.
डीप डीप दिसत आहे. पाणी हलवू नको ना, पाणी वरती आहे ना.
पाणी एकदम स्थिर ठेवा.
तर अजून एक भेटला आपल्याला खेकडा. जरासा हातात आहे, पण जास्त जवळ जात नाही आहे. दे ह्याच्यात तर टाकून घेऊया त्याला.
भवानी.
नाही, पहिला पण भेटला.
परशु, लाकडीत कोणतरी गेलाय, पाय पाय वटले. मोठ्या मोठ्या वरती, मोठ्या वरती, मोठ्या लाकडीत पाय ओले.
तर दादा म्हणतोय की खूप सारी माणसं येतात इथे, तर अगोदर निघून गेलेत खूप सारी माणसं इथून खेकडे पकडायला. खोल्यामध्ये चाललं का हो?
पात्र्यामध्ये पण असतं का?
पाणी बघू शकता किती लेवलचं आहे.
बाथरूमला आले का जोरात?
बाथरूमला आले कोणा जोरात?
मला पण झाली आहे.
हे माझा चष्मा पडला पाण्यात.
चष्मा पडला पाहिजे.
आबा आबा आबा,
ढूंढो रे ढूंढो साजना, इसका सीन हो गया और उसको
त्याचा चष्मा धुवून निघाला प्रॉपर.
तुषारचा चष्मा.
चश्मे उसको दिख नहीं रहा है चश्मे बिना.
किती वर्ष घेतलं नव्हतं, त्याचा धुवून निघाला.
चालेल ना, मी एवढा आंधळा नाही आहे का?
गावात जाम डीप आहे.
काय पण आपण
या हे डेप्थ तेच चाले.
वो पानी में गिर गया, उसको दिख ही नहीं रहा.
वा वा, काय आपा दिसत नाही असं काय.
गावात तुषारचा डीप आहे रे.
डीप कुठे आहे?
अरे डीप वाटते.
गुडघ्यापर्यंत
काय झालं? पाणी हलतं रे, पाणी हलतं.
पाण्याची लेवल वाढली जरा, बघू शकता.
पाणी हलतं ऍक्च्युली तिथे आहे ना, डीप आहे.
मी बोलतो मला
करायचे असतील तर अनुभवी माणसासोबतच
थोडं डीप आहे तिकडे.
अरे इथं आपलं काय खोलून गेलं पाणी.
जावं. ज्या माणसाला अनुभव आहे त्या माणसासोबतच जावं.
हा,
स्वतः कधीच एकटं जाऊ नये.
ज्यांना काही माहीतच नाही
हा, तसं आम्हाला काय माहिती नाही एवढं, पण आम्ही
त्यांनी,
चाललोय त्यांच्या पाठी पाठी.
जे आमचे दादा आहेत त्यांच्यासोबत आम्ही जात आहोत.
ज्यांना ज्यांना अनुभव त्यांच्या मागे चाललोय, त्यांच्या पाठी
एक खेकडं पकडलाय दादानी.
भेटलाय. आणि तर बऱ्यापैकी साईज आहे याची, मगाशी भेटलं त्याच्यापेक्षा.
खेकडा पकडलाय.
मीडियम साईज आहे.
खतरनाक
थोडं खाई ना बघा, आपल्याला भेटतील. दगडाच्या आड कुठे लपलेले असतात.
खेकडा पकडलाय.
तुम्ही अजून पुढे कंटिन्यू राहा.
हा बघ, एक छोटा खेकडा बघायचा, दाखव जरा पाल्या बघ.
नको पाण्यामध्ये.
हा बघ, हा बघ, ते बघ.
कुठे? हे विनायकदा, तुझी बॅटरी खूप लो आहे.
नाही नाही, मला दिसत पाणी हल्ला नाही होते बरोबर. खरंच यार, तुम्ही ना तुम्ही स्टे कंटिन्यू राहा.
इथे आम्ही
नाही नाही, तो अगोदर नाही नाही, तो पाणी याचा बनलाय तो, म्हणजे नदीला पहिला पूर येतो ना, तो त्याचा बनलेला आहे.
हा जो आहे तो
दसऱ्यापासून बंद आहे का?
काय बोलायचं आहे?
मला वाटलं काय लोक बनवतात पण ना.
पूर्ण ब्लॉग बघत राहा, कारण का तुम्हाला जी ॲक्च्युअल टेक्निक आहे ना खेकडे पकडायची,
बनवतो ही पद्धत मालवण साईडला जास्त हे होतं.
मी साईडला बघितलं ना, जशी नदी भेटते ना
ते पूर्ण ब्लॉग बघितल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही. तुम्ही
तुला
तसं तसं करतात.
कंटिन्यू राहा.
बांधतात
जास्त डीप नाही पाणी हे.
इकडची पद्धत मला माहिती नाही. इकडे करतात का असं?
नाही, बरोबर बोलला जरा कोणतरी
तिकडे नाही करत तसं.
लवली एक्सपिरियन्स गाईस.